श्री स्वामी समर्थ. आजची स्वामी लीला नाव आहे सोन्याचा चौफुला विहिरीत टाकला. एके दिवशी श्री स्वामी महाराज मालोजी राजांच्या अंगणात फिरत होते. एका हुजऱ्याच्या हातात सोन्याचा चौफुला होता. तो स्वामी महाराजांनी हिसकावून घेतला. अंगणात विहीर होती, तिकडे पाहून स्वामी महाराजांनी राजास प्रश्न केला, चौफुला विहिरीत टाकू? राजाने हात जोडून विनंती केली की महाराज, चौफुला आपलाच आहे, त्याचे पाहिजे ते करावे. ते ऐकून स्वामी महाराजांनी चौफुला विहिरीत फेकून दिला. सोन्याचा चौफुला गेला म्हणून आजूबाजूस असलेल्या सर्वांना वाईट वाटले. रात्री महाराज राजवाड्यातच राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी महाराजांनी राजास पोहरा आणण्यास सांगितले. विहिरीत पोहरा सोडून बाहेर काढला. तो काय चमत्कार, पोहऱ्यातून सोन्याचा चौफुला बाहेर आला. चौफुल्यातील लवंगा, वेलदोडे जसेच्या तसे सुके असल्याचे दृष्टीस पडले. हा चमत्कार पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. या लीलेचा बोध, परमेश्वर आपल्या भक्ताची परीक्षा घेतो हेच खरे. मालोजी राजे श्री स्वामी महाराजांच्या परीक्षेत शंभर टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाले. आपण ज्याला पूजतो, ज्याच्यावर आपली श्रद्धा असली पाहिजे, तसेच निष्ठाही असली पाहिजे. तन मन धन आपण परमेश्वर चरणी अर्पण केले पाहिजे, कोणताही किंतु परंतु न ठेवता. माणूस नेहमी भौतिक सुखात अडकलेला असतो. भौतिक सुख मिळवण्यासाठी तो जीवनात खूप तडजोड करतो आणि त्याचे परिणाम म्हणजे तो क्षणिक सुखासाठी दुःखाला आमंत्रित करतो, दुःखी होतो. जर आपण प्रापंचिक आसक्ती सोडली तर केवळ सुखच मिळते. आपल्या हव्यासापोटी पदरी निराशा पडते. प्रपंचात राहूनही परमार्थ करता येतो. सोन्याचा चौफुला हे मानवी देहाचे प्रतीक आहे, ते अतिशय मूल्यवान आहे. पण जर आपण आपल्या ज्ञानी सद्गुरुचरणी आपला देह अर्पण केला तर त्याचे सोने होते. जीवात्मा व देहाचा काही संबंध नसतो. रात्रभर विहिरीत चौफुला राहून त्यात अडकलेले लवंगा, वेलदोडे कोरडेच राहिले. तसाच हा आत्मा देहरूपी विहिरीत राहून सर्व कर्मबंधनापासून अलिप्त राहतो. परमात्म्यामध्ये विलीन होण्यासाठी धडपडत राहतो मानवी देहाच्या माध्यमातून. आपल्याला परमार्थाकडे नेण्यासाठीच, शिकवण देण्यासाठीच श्री स्वामी महाराज नित्य नवनवीन लीला करीत असत आणि आताही करत आहेत. श्री स्वामी समर्थ.